मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज या मिलिंद चौकामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी ह्या जो माणूस आहे हा दिवसभर आपलं काम करून या गाड्याला हवा मारणे, त्या गाड्याचं पंक्चर काढणे, फोर व्हीलर असो टू व्हीलर असो, या परिसरामध्ये यांचं एकमेव दुकान आहे आणि हे गेल्या पंधरा वीस वर्षापासून हे आपलं काम करतात. मित्र हो, कुठलाही व्यवसाय जर असला आणि तो जर मन लावून जर केला तर आपण आपल्या घराचं आणि आपला व्यवसाय आपण चांगला करून आपल्या चांगल्या प्रकारे जीवन जगू शकतो. या ठिकाणी पहा, त्यांचे छोटासा व्यवसायामध्ये आणि छोट्याशा अं, भांडवलामध्ये हे आपलं हे करतात.
तो पाच
या ठिकाणी त्यांच्याकडं हवा मारायची मशीन आहे आणि ते हवा मारून पाच रुपयाला एका गाडीमध्ये हवा मारतात फोर व्हीलरमध्ये आणि
हमारी पीढ़ी से चल रहा वो. परिसर आहे,
मोटरसायकलला दहा रुपयामध्ये दहा रुपयामध्ये ते आपली हवा मारतात.
आहे सगळे सगळे
आपल्याला माहिती आहे हवेचं महत्त्व काय. जर आपण बाजूला जर कुठं बाहेरगावी जर गेलो आणि आपली गाडी जर पंक्चर झाली किंवा त्याची हवा कमी झाली तर आपली किती परेशानी होती आणि त्या परेशानीमुळं आपल्या छोट्याशा एका छोट्याशा चुकीमुळं म्हणा किंवा पंक्चर झाल्यामुळं आपल्याला फार मोठं त्रास सहन करावा लागतो. हे पहा, त्यांच्याकडे छोटंसं हे पंक्चर काढण्याचं साहित्य आहे. त्याला ते गरम करतात आणि ते हवा पंक्चर काढतात त्यांची. हे छोटं मोठं साहित्य आहे त्यांच्याकडं. या साहित्याच्या आधारे बरेचसे लोक आणि बरेचशा लोक सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत ते त्यांचा व्यवसाय चालू राहतो. हे पहा, या छोट्याशा जागेमध्ये नगरपालिकेच्या जागेमध्ये त्याने आपलं छोटंसं हे टाकलं आणि याच्यावरच त्यांचं पूर्ण
सब्सक्राइब करना पड़ेगा सर.
घरदार चालतो. त्यांच्याशी आता आपण गप्पा करू. आपका नाम क्या है?
शोएब, मोहम्मद शोएब
हाँ, मैं सो कहाँ रहते?
शौनी.
छावनी रहते. यहाँ कब से ये तुम्हारा दुकान है?
ये हमारे पीढ़ी से चल रहा सर,
कितने पीढ़ी हो गए?
ये तीसरी पीढ़ी है.
तीसरी पीढ़ी है. क्या क्या करते तुम?
क्या क्या करते यहाँ पर?
यहाँ पंक्चर काम करते हैं.
और?
बस हवा पंक्चर.
Four wheeler?
Four wheeler, three lever, two lever.
अच्छा, और अ, भाई क्या करते?
भाई भी यहीं से.
भाई भी आज करते?
हाँ.
सुबह में कितने बजे आते?
सुबह सात बजे.
सात बजे, सात बजे से?
शाम के आठ नौ दस बज जाते.
अच्छा, और एक फोर व्हीलर में हवा मारने के लिए कितने पैसा लेते?
बीस रुपए.
बीस रुपये चार चाक में?
चार चाक.
अच्छा, और पंक्चर का?
पंक्चर का अस्सी रुपए.
और फोर व्हीलर का, फोर व्हीलर का?
फोर व्हीलर का अस्सी.
अस्सी, और टू व्हीलर का?
पचास.
पचास. अंदाजा कितना रुपया रोज मिलता तुमको?
क्या है, चार पाँच सौ रुपये आ जाते सुबह से शाम तक.
चार पाँच सौ रुपये आते?
हाँ.
इसमें हो जाता क्या आपका?
चलता अब सर, जैसा चल रहा वैसा चलाते रहो, ऊपर वाला.
ऊपर वाले के हाथ में है पूरा.
अपने हाथ में क्या है.
हाँ हाँ पिताजी क्या करते?
पिताजी भी यही करते थे, अभी उनको घर पे आराम करने को बिठा दिए.
अच्छा, वो शाम में आते क्या?
उन्होंने सुबह के टाइम आए तो आते, नहीं तो आराम है उनको.
अच्छा, अभी आप कमाने लगे तो वो घर पे रहते.
हाँ.
अच्छा, हे बा, यांच्याकडं जुने टायर आहेत, हवा भरण्याची मशीन आहे आणि हे स्वतः आता कमवते झाल्यामुळं वडिलांना काय ते दुकानावर येऊ देत नाही. वडिलांना दुकानावर न येता घरी आराम करा असे म्हणतात आणि हे अशा छोट्यामध्ये व्यवसायामधून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करतात.
नहीं.
या परिसरामध्ये त्यांचं फक्त त्यांचंच दुकान आहे, म्हणून सकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत हा माणूस या ठिकाणी हवा भरण्याचं आणि पंक्चर करण्याचं काम करतो. हे पहा, हे वेगवेगळे आपले कॉलेजचे विद्यार्थी या ठिकाणी हवा मारायला येतात. ते पहा, आता पाच रुपयामध्ये ते हवा मारून देतात.
अजून या ना मागे.
मागच.
हो.